माझं नाव सुगंधा. मी माझ्या भाऊ आणि वहिनीसोबत राहायचे. माझं वय तेवीस वर्षांचं झालं होतं आणि मला माझ्या आई वडिलांची खूप आठवण यायची. त्यांच्या नसण्याने मला कधीही प्रेमाची कमतरता जाणवली नव्हती. माझा भाऊ अंकित माझ्यावर खूप प्रेम करायचा. तो माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठा होता. पण जेव्हापासून माझी वहिनी घरात आली तेव्हापासून तिला माझ्या आणि भावाच्या नात्याबद्दल थोडासा जळफळाट वाटायचा. जर भाऊ माझ्यासाठी काही खरेदी करून आणायचा आणि तीच वस्तू वहिनीसाठी सुद्धा आणायचा तर वहिनीचा मूड लगेच खराब व्हायचा. पण भाऊ माझ्यावर खूप प्रेम करायचा आणि त्याने वहिनीला नेहमीच सांगितलं होतं की माझ्या बहिणीशी कोणताही वाईट व्यवहार करू नकोस. त्यामुळे वहिनी नेहमी दडपणाखाली असायची. भाऊ आणि वहिनीची लव्ह मॅरेज झाली होती. भाऊने तिला स्वतः पसंत केलं होतं. मला माझ्या वहिनीकडूनही बऱ्याच अपेक्षा होत्या, पण तिने त्या कधीच पूर्ण केल्या नाहीत. तरीही ती तितकीही वाईट नव्हती. सध्या जीवन असं तसं सुरू होतं. भावाने कधीच माझ्यावर कोणत्याही गोष्टीसाठी बंधनं घातली नव्हती. आमचं कुटुंब सुस्थितीत होतं. भावाची नोकरी खूप चांगली होती आणि घरात जास्त काम नको म्हणून त्याने दोन नोकर आणि एक मोलकरीण ठेवली होती. आमच्या घरासमोर एक नवीन किराणा दुकान सुरू झालं होतं. असं ऐकलं होतं की त्या मुलाने त्याच्या घरातच दुकान सुरू केलं होतं, कारण ते घर बराच काळ बंद होतं. त्या घराचा मूळ मालक दुसऱ्या गल्लीत राहत होता आणि त्या मुलाने हे घर विकत घेऊन मोठं किराणा माल दुकान उघडलं होतं. माझी खोली दुसऱ्या मजल्यावर होती. घरी बऱ्याचदा मी कंटाळायचे म्हणून खिडकीत उभी राहून बाहेरचा नजारा पाहायचे. मात्र गेले काही दिवस मामाच्या मुलीच्या लग्नाच्या तयारीमुळे माझं बाहेर जाणं वाढलं होतं. एके दिवशी माझी नजर त्या किराणा दुकानाच्या मुलावर गेली. तो खूप चांगला वाटला, का माहीत नाही, पण त्याला पाहून माझं मन त्याच्यावर फिदा झालं. मी वारंवार खिडकीतून त्याच्याकडे पाहू लागले. मला असे लोक खूप आवडतात जे दुसऱ्यांची मदत करतात. मी पाहिलं होतं की त्याच्या दुकानात अनेक भिकारी यायचे, पण तो त्यांना कधीही रिकाम्या हाताने पाठवत नव्हता. मी त्याला रोज पाहायचे आणि मनातल्या मनात हसत राहायचे. एक दिवस मी खिडकीतून त्याच्याकडे एकटक पाहत होते. अचानक त्याची नजर माझ्यावर गेली आणि मी पटकन खिडकीतून मागे सरकले. त्यानंतर त्याच्याही हे लक्षात येऊ लागलं की माझी नजर कायम त्याच्यावरच असते. तो कधी कधी माझ्याकडे पाहून हसायचाही. मी जेव्हा बाहेर जात असे तेव्हाही तो मला लक्षपूर्वक पाहायचा. लग्नाच्या तयारीदरम्यान मी घराच्या पुढे निघून गेली की तो मला सतत पाहत राहायचा आणि हसत राहायचा. का माहीत नाही, पण मी त्याच्यावर प्रेम करू लागले होते. मला तो आवडू लागला होता. तोही मला पसंत करत होता का?
तो मला पाहून हसत का होता आणि मी त्याला पाहून का लाजायचे? हे सगळे प्रश्न माझ्या मनात सतत फिरत राहायचे. त्याचं नाव अभिषेक होतं. आमच्या घरी येणारं सगळंच किराणा सामान त्याच्याच दुकानातून घेतलं जायचं, कारण त्याचं दुकान मोठं आणि चांगलं होतं. मी जास्त कोणाशी बोलत नसायचे, पण आमच्या घरी आता दोन मोलकरीण होत्या, रीमा आणि पिंकी. त्या दोघीही माझ्या वयाच्या होत्या. भैयाने रीमाला वहिनीच्या मदतीसाठी ठेवलं होतं, तर पिंकी माझ्यासाठी होती. ती नेहमी माझ्यासोबतच असायची आणि माझी सगळी कामं करत असायची. तर रीमा वहिनीसोबत राहायची. वहिनीने तर तिला तिची लहान बहीणच मानलं होतं. भैयाच्या लग्नाच्या दोन वर्षांनी जेव्हा त्यांना मुलाचं सुख मिळालं तेव्हापासून रीमा वहिनीची अधिक खास झाली, कारण ती बाळाची खूप देखभाल करायची आणि वहिनी जिथे जिथे जायची तिला सोबत घ्यायची. आमच्या घरात हरी नावाचा एक नोकर होता. तो पंजाबच्या एका छोट्या गावातून आला होता आणि आम्ही त्याला प्रेमाने गुड्डू म्हणायचो. तो खूप चांगला होता. घराबाहेरची सगळी कामं तोच करत असे. भैयाच्या ऑफिसमध्ये दुपारचं जेवण नेणं, बाजारातून भाजी आणणं आणि इतरही बरीच कामं असं सगळं सुरू होतं. एके दिवशी मी खिडकीत उभी होते तेव्हा पिंकीने मला पाहिलं. तिने विचारलं, काय बघत होतीस? मी लगेच म्हणाले, काही नाही. तुला माहीत आहे ना, मी दिवसभर कंटाळलेली असते. वहिनी मला बाहेर जाऊ देत नाही. त्यांचं म्हणणं आहे की फारशा मैत्रिणी ठेवायच्या नाहीत आणि मी तशीही वागणुकीने अशी नाही की बाकीच्या मुलींसारखी घराबाहेर भटकत राहीन. मला घरीच शांत वाटतं. माझ्याकडे मोबाईलही नाही, घरात लँडलाईन फोनही नाही. त्यामुळे मी कोणाशी बोलूही शकत नाही, ना मैत्रिणींशी ना नातेवाईकांशी. तूच आहेस जिच्याशी मी मन मोकळे करू शकते, बोलू शकते आणि कामात मदत घेऊ शकते. ती हसून म्हणाली, हे सगळं ठीक आहे, पण हे सांग की तू खिडकीतून बाहेर पाहून का हसत होतीस? मी कित्येकदा पाहिले तू कोणाला तरी बघतेस आणि मग हसू लागतेस. मला सगळं जाणून घ्यायचंय. मी म्हणाले, असं काहीच नाही, फक्त बाहेर पाहते की बाहेरची दुनिया किती सुंदर आहे. हे सगळं पाहून मनातल्या मनात हसते. असेच कित्येक दिवस गेले. मी आणि अभिषेक फक्त नजरेनेच एकमेकांना ओळखत होतो. मला त्याचं नाव माहीत होतं, पण त्याला माझं नाव माहीत होतं की नाही हे माहीत नव्हतं. त्याच्याबद्दल मला काहीही माहीत नव्हतं. एके रात्री भैया घरी आले आणि आम्ही सगळे एकत्र गप्पा मारत जेवत होतो. बोलता बोलता भैयाने सांगितलं की शेजारच्या घरून आपल्या सगळ्यांसाठी इन्व्हिटेशन आलं आहे, आपल्याला तिथे जायचंच आहे. वहिनीने विचारलं, असं काय आहे त्यांच्या घरी? भैया म्हणाले, त्यांना मुलगा झाला आहे आणि ते त्याच्या आगमनासाठी आनंदात एक छोटासा कार्यक्रम ठेवत आहेत. त्यांनी सांगितलं आहे की आपल्या घरातून सगळ्यांनी यायलाच हवं. शुक्लाजींचं घर आमच्या घराच्या अगदी शेजारी होतं आणि ते त्यांचं फंक्शनही घरीच करत असायचे. वहिनीने विचारलं, फंक्शन कोणत्या दिवशी आहे?
भैया विचार करत होते, आता काय करू? शुक्लाजींच्या घरी जाणं गरजेचं आहे, कारण ते आपले शेजारी आहेत. पण त्याच दिवशी वहिनीच्या बहिणीची एंगेजमेंट आहे आणि तिथेही जाणं गरजेचं आहे. वहिनी म्हणाली, तुम्ही इतका विचार का करताय? मला तर माझ्या बहिणीच्या एंगेजमेंटलाच जायचं आहे आणि तुम्हीही माझ्यासोबत याल. असं करूया, शुक्लाजींच्या घरी सुगंधा पिंकीसोबत जाईल. बाळामुळे मला रीमाला माझ्यासोबत घेऊन जाईन आणि तुम्हीही माझ्यासोबत एंगेजमेंटला चला. त्यामुळे दोन्हीकडे आपलं प्रतिनिधित्व होईल. भैयाला वहिनीचं म्हणणं पटलं, पण मी म्हणाले, वहिनी तुम्हाला तर माहीतच आहे की मी कुठेही एकटी जात नाही. मी तिथे एकटी कशी जाऊ? वहिनी म्हणाली, अगं तू एकटी थोडीच आहेस, तुझ्यासोबत पिंकी जाणार आहे ना, आणि तुला तिथे दोन तीन दिवस थोडीच राहायचं आहे. थोडा वेळ जा, जेवण करा, काही लोकांशी थोडंसं बोला आणि मग घरी परत या. भैया म्हणाले, हो सुगंधा, तुझी वहिनी बरोबर सांगते. आपल्याला शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवायलाच हवेत. पिंकीने मला खुणेने सांगितलं होतं की दीदी मी तुझ्यासोबत येत आहे, त्यामुळे मी गप्प बसले. मग मी आणि पिंकी शुक्लाजींच्या घरी जाण्यासाठी तयार झालो. त्यांनी इतक्या प्रेमाने बोलवलं होतं, त्यामुळे मी नाही म्हणू शकले नाही. भैया वहिनीही एंगेजमेंटला जाण्यासाठी तयार होत होते. शुक्लाजींच्या घरी गेल्यावर आम्हाला अजिबात अस्वस्थ वाटलं नाही. त्यांची बायको आणि वहिनी माझ्याशी खूप गोडपणे बोलल्या. मला खूप छान वाटलं. मी त्यांच्या बाळासाठी एक गिफ्टही आणलं होतं आणि नंतर मी आणि पिंकी जेवत होतो तेव्हा अचानक माझी नजर अभिषेकवर गेली. तोही तिथे इन्व्हाइट होता आणि जेवत होता. त्याला पाहून मी तर अक्षरशः दचकले. आज मी त्याला खूप जवळून पाहिलं होतं. तो खरोखरच खूप चांगला वाटत होता. जेव्हा त्यानेही मला तिथे पाहिलं तेव्हा तो खूप आनंदी झाला. असं वाटत होतं की तो खुणेने मला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे, पण तिथे खूप लोक असल्यामुळे मी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. तरीही माझ्या मनात कुठेतरी खात्री झाली होती की तोही माझ्यावर प्रेम करू लागला आहे आणि मीही त्याच्यावर मनापासून प्रेम करत होते. त्या रात्री आम्ही शुक्लाजींच्या घरून परत आलो आणि मी खूप आनंदी होते. थोड्याच वेळात भैया आणि वहिनीही घरी आले. मी आनंदाने वहिनीला सांगत होते की मला शुक्लाजींच्या घरी जाऊन खूप छान वाटलं, त्यांचा परिवारही खूप चांगला आहे. तेव्हा वहिनीने मला आश्चर्याने पाहिलं. ती म्हणाली, आज तू खूपच आनंदी दिसतेस. आजपर्यंत मी तुला कधी इतकं हसताना पाहिलं नाही आणि तुला शेजारच्या किंवा नातेवाईकांच्या घरी जाऊन इतका आनंदही कधी झाला नव्हता. अखेर काय प्रकरण आहे? मी थोडंसं गोंधळून म्हणाले, काही नाही वहिनी. वहिनी माझ्याकडे संशयाने पाहत होती. मी माझ्या खोलीत गेले. काही दिवस गेले आणि रीमा आणि पिंकी गावाला परत जाण्याची तयारी करू लागल्या. मी त्यांना विचारलं, तुम्ही दोघी गावाला का चालल्या आहात? इथेच राहा ना. तुम्ही दोघी घरात असता तर किती मदत होते. त्यावर पिंकी म्हणाली, दीदी मी इथे नोकरीसाठी होते, पण आता मी रीमासोबत जायचं ठरवलं आहे. माझ्या वहिनीने त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण रीमाची लग्नाची बोलणी चालली होती आणि पिंकी एकटी राहू इच्छित नव्हती. त्यामुळे त्या दोघी भैयाकडून पगार घेऊन आपलं सामान बांधून गावाला परत गेल्या. पिंकी गेल्यापासून मला घरात खूप एकटं वाटायला लागलं. मी खोलीत एकटी बसलेली असायचे आणि सतत अभिषेकच्या विचारांमध्ये गुंतलेली राहायचे. त्याचे ते इशारे जे त्याने शुक्लाजींच्या घरी मला केले होते त्याचा विचार करत मी गुपचूप हसत बसायचे. वहिनीने काही वेळा मला आवाज दिला, पण मी विचारात हरवलेली असायचे. एके दिवशी त्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, सुगंधा, तुला काय झालंय? तू कुठे हरवून जातेस? मी घाबरले आणि म्हणाले, काही नाही वहिनी. मग वहिनी म्हणाल्या, मी कधीपासून तुला चहा करायला सांगते आणि तू काही ऐकतच नाहीस. घरी काम खूप आहेत, तुला कळतंय ना? मी लगेच म्हणाले, हो वहिनी, मी करते चहा, आणि तिथून निघाले. पण वहिनीने माझा हात धरला आणि मला थांबवलं. नाही, आधी सांग, तू इतकी हरवलेली का असतेस? मी विषय बदलण्याचा खूप प्रयत्न केला, पण वहिनी म्हणाल्या, सुगंधा, मी तुला माझ्या लहान बहिणीसारखं मानते. काही अडचण असेल तर सांग, मी मदत करेन. त्यांनी माझे हात हातात घेतले. त्यांच्या बोलण्याने माझा विश्वास वाढला आणि मी म्हणाले, हो वहिनी, तुम्ही मला माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात. काही झालं तर मी नक्कीच सांगेन. त्यानंतर मी स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवला. भैयाही दरवाजाजवळ बसले होते, म्हणून मी त्यांनाही चहा विचारला. त्यांना चहा देऊन मी परत स्वयंपाकघरात आले. वहिनीने भैयाला सांगितलं की लवकरच दोन मोलकरीण शोधा, घरातली कामं खूप वाढली आहेत. मला मुलांकडेही लक्ष द्यायचं आहे. घरात मोलकरीण नसल्यामुळे वहिनी आणि मी दोघी मिळून सगळी कामं करत होतो. मी शांतपणे कामं करत असे, पण वहिनी मात्र सारखी चिडचिड करत होती. त्यामुळे आता मला थोडीशी भीती वाटायला लागली होती. त्या सारख्या माझ्या खोलीत कामाच्या कारणाने यायच्या जायच्या. त्यामुळे मी दरवाजा बंद करून मगच खिडकीत उभी राहून अभिषेकला बघायचे. मला खात्री झाली होती की मी अभिषेकच्या प्रेमात पडले होते. माझ्या नजरेतच माझं प्रेम दिसायला लागलं होतं आणि वहिनीचं लक्षही आता माझ्याकडे जास्त जाऊ लागलं होतं. एके दिवशी मी गॅसवर दूध गरम करायला ठेवलं होतं, पण अभिषेकच्या विचारांमध्ये मी इतकी बुडून गेले होते की दूध उतू व्हायला लागलं होतं. वहिनीने जोरात आवाज दिला, सुगंधा, मी कधीपासून आवाज देते, दूध सांडलं आहे. मी विचारांच्या दुनियेत हरवलेली असल्यामुळे काहीच लक्षात आलं नव्हतं.
त्यावेळी वहिनी मला खूप बोलल्या आणि म्हणाल्या, तुला कितीदा सांगितलंय, काही त्रास असेल तर सांग, पण नाही, तू तर कसल्या तरी विचारात गुंग असतेस आणि कामं बिघडवतेस. आता मात्र मी हार मानली. मी वहिनीसमोर गप्प बसले. काही वेळ विचार केला आणि शेवटी ठरवलं, माझ्या मनातलं सत्य तिला सांगायचं. मी थोडंसं घाबरत म्हणाले, वहिनी, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. त्यावर वहिनी उत्सुकतेने माझ्याकडे बघू लागल्या. काय झालं? सर्व काही ठीक आहे ना? त्या मला बाहेर सोफ्यावर घेऊन बसल्या आणि म्हणाल्या, बोल, सांगायचं असेल तर उगाच घाबरू नकोस. मी घाबरतच म्हणाले, वहिनी, मला कोणाशी तरी प्रेम झालंय. हे ऐकून वहिनी चमकल्या. काय, खरंच? त्यांचा धक्का बसणं स्वाभाविक होतं, कारण मी कधीही असं काही बोलले नव्हते. मी एक साधी सरळ मुलगी होते. पण मला काय माहीत होतं की वहिनी ही गोष्ट माझ्या विरुद्ध वापरणार होत्या. माझ्या तोंडून प्रेमाबद्दल ऐकून ती थोडीशी चकित झाली. मी हळूच म्हणाले, हो वहिनी, हे खरं आहे. मी आधीच झुकलेली मान अजून खाली झुकवली. मग वहिनी प्रेमळ स्वरात म्हणाली, कोण आहे तो भाग्यवान? त्या क्षणी मला वहिनी माझ्या मैत्रिणीसारखी वाटली. मी तिला सांगितलं की आपल्याच घरासमोर राहणारा मुलगा. मग वहिनी म्हणाली, अच्छा, तो जनरल स्टोअरवाला जो दिसायला खूप स्मार्ट आणि थोडा लाजाळू वाटतो. मी लाजत म्हणाले, हो वहिनी, तोच. वहिनीने पुढे विचारलं, काय तुम्ही बोलता का? कधी भेटलीस का त्याला? मी पटकन म्हणाले, नाही नाही, मी त्याच्याशी कशी बोलू शकते? माझ्याकडे फोनही नाही आणि मी घराबाहेरही पडत नाही, मग भेटायला कशी जाईन? वहिनी म्हणाली, मग तुझं प्रेम कसं झालं त्याच्यावर? मी हळूच उत्तर दिलं, मी त्याला मनातून प्रेम करू लागले. मी सतत खिडकीतून त्याच्या दुकानाकडे पाहत राहायचे. एक दिवस त्याची नजर माझ्यावर गेली आणि मग त्यालाही लक्षात आलं की मी त्याच्याकडे बघत असते. हळूहळू आमच्या नजरा जुळू लागल्या आणि स्मितहास्याची देवाणघेवाण सुरू झाली. तुम्हाला आठवतंय का, शुक्ला काकांकडेही तो आला होता. तिथेही त्याने मला पाहून स्मितहास्य केलं होतं आणि काही इशारेही केले होते. त्या क्षणी मला जाणवलं होतं की त्याच्याही मनात माझ्यासाठी भावना आहेत. हे ऐकून वहिनी हसत म्हणाली, तू खरंच वेडी झाली आहेस सुगंधा. वहिनी मला म्हणाली, चल उद्या आपण त्याच्या घरी जाऊ आणि त्याच्या आईशी बोलू. असं ऐकलंय की त्याच्या आईची तब्येत नेहमीच बरी नसते. मी घाबरून म्हणाले, नाही वहिनी, मी नाही येणार त्याच्या घरी. वहिनीने अनेकदा आग्रह केला, पण मी नाही म्हणत राहिले. अखेर एके दिवशी वहिनीने मला बळजबरीने तयार करून त्यांच्या घरी नेलं. आम्ही दरवाजावर टकटक केली आणि आतमध्ये गेलो. त्याची आई घरात होती. वहिनीने तिला ओळख करून दिली. त्या गप्पा मारत राहिल्या आणि मध्येच मला कोपर मारत राहिल्या.
त्याच्या आईने सांगितलं होतं की माझी तब्येत नेहमीच बिघडलेली असते. मला लवकरच मुलाचं लग्न लावून द्यायचं आहे, जेणेकरून घरात सून येईल आणि माझी काळजी घेईल. हे ऐकून वहिनीने मला मिश्किलपणे पाहिलं आणि मी लाजून खाली मान घातली. त्याच्या घरातून परत आल्यापासून वहिनी मला सतत चिडवू लागली होती. ती म्हणायची, सुगंधा, आता लवकरच तुझं लग्न होईल. आम्ही एकमेकांकडे पाहायचे काही थांबत नव्हतो. पण माझ्या मनात सतत एक खंत होती. माझ्याकडे फोन असता तर मी अभिषेकशी बोलू शकले असते, पण मला भैयाच्या रागाची भीती वाटत होती. त्यांना कळलं असतं तर ते नक्कीच खूप रागवले असते. एक दिवस दुपारचे दोन वाजले होते, पण अभिषेकने अजूनही दुकान उघडलं नव्हतं. मला खूप आश्चर्य वाटलं, कारण असं याआधी कधीच झालं नव्हतं. संपूर्ण दिवस गेला, पण तो कुठेच दिसला नाही. मी बेचैन होऊन गुड्डूकडे पाहिलं. तो म्हणाला, काय झालं दीदी, तुम्ही एवढ्या अस्वस्थ का आहात? मी विचारलं, समोरचं किराणा दुकान आज बंद का आहे? गुड्डू म्हणाला, काल रात्री त्याच्या आईची तब्येत खूप बिघडली होती. बहुतेक त्याने तिला दवाखान्यात नेलंय. माझ्या मनात एकच प्रश्न होता, अभिषेक कुठे गेला असावा? दोन दिवस झाले, पण तो परतला नाही. दरम्यान भैयाच्या वागण्यात खूप बदल झाला. तो माझ्यावर सारखाच चिडचिड करायचा, अबोल राहायचा. एक दिवस वहिनी म्हणाली, मला वाटतं तुझ्या भैयाला तुझ्या आणि अभिषेकबद्दल कळलं आहे. मी घाबरतच म्हणाले, असं कसं शक्य आहे? फक्त तुला आणि मलाच हे माहीत आहे. मग त्या म्हणाल्या, पण काहीतरी गडबड नक्कीच आहे, बघूया काय होतंय. एके दिवशी भैया एका मोठ्या आनंदाच्या बातमीसह घरी आले. त्यांनी वहिनीला सांगितलं, सुगंधासाठी एक उत्तम स्थळ मिळालंय. मुलगा अमेरिकेमध्ये चांगल्या नोकरीवर आहे आणि खूप श्रीमंत आहे. त्यावर वहिनी थोडी अस्वस्थ झाली आणि मला म्हणाली, सुगंधा, आता काय करणार? मी स्वतःशीच विचार केला, अभिषेक अजूनही कुठे आहे? तो परत का येत नाही? शेवटी माझं लग्न ठरलं. मी मनाशी ठरवलं की भैयाच्या इच्छेविरुद्ध काहीही करायचं नाही. मी अभिषेकच्या प्रेमाची कल्पना सोडून दिली आणि वहिनीला स्पष्ट सांगितलं, माझ्या भैयाच्या प्रतिष्ठेपेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. आमच्या घरी मुलाकडचे सगळी लोकं आली होती. माझ्या लग्नाच्या रात्री वहिनी अचानक धावत आली आणि भैयाला ओरडून सांगू लागली, अंकित, तुझी बहीण पळून जाण्याचा प्लॅन करत होती. संपूर्ण घर हादरलं. तेव्हा वहिनीने माझ्या खोलीत नेऊन दाखवलं तर तिथे एका कोपऱ्यात बॅग ठेवली होती आणि खिडकीजवळ एक दोरी होती. वहिनी ओरडली, ती गुड्डूच्या मदतीने पळून जाणार होती. तिचे आणि गुड्डूचे नाते आधीपासूनच होते. भैयाने माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि संताप होता. त्यांनी हळूच म्हटलं, सुगंधा, हे खरं आहे का? मी खूप रडत होते. भैया, मी काहीच केलं नाही. वहिनी खोटं बोलत आहे.
संपूर्ण घरात कुजबूज सुरू झाली. माझे होणारे सासरचे लोकही नाराज झाले. भैया माझ्यावर ओरडू लागले. म्हणाले, तू माझी अब्रू धुळीला मिळवलीस. त्या रात्रीचं काय झालं ते सांगणं खूप कठीण आहे. पण त्या घटनेनंतर माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. मी म्हटलं, भैया, वहिनी खोटं बोलत आहेत. असं काहीही नाही. गुड्डू भैया तर माझ्या सख्या भावासारखे आहेत. भैया माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, तू असं का करणार होतीस? आता लग्न कर आणि कृपया इथून निघून जा. त्याचवेळी मुलाच्या आई वडिलांनी म्हणायला सुरुवात केली, नाही नाही, आम्ही आमच्या मुलाचं लग्न अशा मुलीशी करू शकत नाही. मुलानेही आपल्या आई वडिलांना म्हटलं, आई बाबा चला इथून, मला इथे एक मिनिटही थांबायचं नाही. माझे भैया त्यांच्यासमोर हात जोडत राहिले, पण त्यांनी त्यांचं काहीच ऐकलं नाही. उलट माझ्याबद्दल उलटसुलट बोलून निघून गेले. माझी वरात परत निघून गेली. माझ्या निरपराधपणाचा कोणताही पुरावा नव्हता जो मी भैयाला दाखवू शकले असते. पण सगळे निघून गेल्यानंतर भैयाने मला जोरात मारलं. मी वहिनीला म्हणत होते, वहिनी तू माझ्यासोबत चांगलं केलं नाहीस. पण वहिनी म्हणाली, तू तर चारित्र्यहीन आहेस. जर तू आमच्या घरी राहिलीस तर आमची इज्जत खराब होईल. तिने आपल्या नवऱ्याला सांगितलं, हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढून टाका. मी भैयाच्या पुढे हात जोडून खूप रडत होते, पण त्याला काहीच फरक पडला नाही. मी कितीही ओरडले तरी त्याने माझं ऐकलं नाही. शेजार पाजारचे लोक तमाशा बघत उभे राहिले, पण कोणीही मदतीला आलं नाही. मी नवरीच्या पोशाखातच घराबाहेर पडले. मला माहीतही नव्हतं की वहिनी माझ्यासोबत असा खेळ खेळणार आहेत. चालत चालत मी रस्त्यावर आले. मी फारसे रस्ते ओळखत नव्हते. फिरता फिरता रात्र झाली. मी रडून हैराण झाले होते. कुणीही माझ्या वेदना समजून घेणारा नव्हता. काळोख्या रात्री मी कुठे जाऊ? तेव्हाच एक मुलगी माझ्या मागे उभी राहिली आणि म्हणाली, तू इथे का बसली आहेस? मी म्हणाले, हीच माझी जागा आहे. माझं नशीबच खराब आहे. मी कुठे जाऊ शकते? ती म्हणाली, तू खूप दुःखी दिसतेस. तुला वेळेने त्रास दिला आहे का? मी म्हणाले, नाही, मला वेळेने त्रास दिला नाही, तर माझ्याच लोकांनी मला सतावलं आहे. तिने विचारलं, सांग काय झालं? मी तुझी काही मदत करू शकते का? मी तिला माझी पूर्ण कहाणी सांगितली. माझे कपडे बघून तिलाही कळालं होतं की मी अशी नवरी आहे जिचं लग्न होण्याआधीच मोडलं होतं. ती म्हणाली, मी ही अशीच मुलगी आहे. मीच नाही तर आपल्यासारख्या अनेक मुली एका एन जी ओमध्ये काम करतात. तिथे आम्हाला राहण्यासाठी जागा मिळते आणि आम्हाला सक्षम बनवलं जातं, आम्हाला शिकवलं जातं. जर तुला वाटत असेल तर तू आमच्यासोबत राहू शकतेस. तुझ्या काहीतरी टॅलेंट असेल तर त्याद्वारे तिथल्या इतर मुलींना यशस्वी बनवू शकतेस. सध्या मला रात्रीसाठी सुरक्षित आसरा हवा होता, म्हणून मी तिच्यासोबत गेले.
ती मला तिच्या एन जी ओमध्ये घेऊन गेली. तिथे गेल्यावर मी स्तब्ध होऊन इतर मुलींकडे पाहत होते. मला जाणवलं की या जगात मी एकटीच अनाथ नव्हते. माझ्यासारख्या कित्येक मुली आहेत ज्या आईवडिलांशिवाय अनाथाश्रम किंवा गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहत आहेत. त्या मुलीने माझी तिथल्या वार्डनशी ओळख करून दिली आणि मी तिथे राहू लागले. तिथे अनेक अशा मुली होत्या ज्या एखाद्या ना एखाद्या कलेत निपुण होत्या आणि ज्या नव्हत्या त्यांना शिकवलं जात होतं. तिथे मला तीन दिवस झाले होते. मला घरच्यांची खूप आठवण येत होती. माझ्या नशिबाने मला जास्त विचारात टाकलं होतं. हळूहळू तिथे एक महिना कधी निघून गेला हे कळलंच नाही. मी स्वतःला कामात गुंतवून घेतलं होतं, पण माझं मन वारंवार भूतकाळात जात होतं. काही दिवसांनी मला तिथल्या वातावरणाची सवय झाली. मी तिथे सगळी कामं करू लागले. आम्हाला चांगलं जेवण दिलं जात होतं. एके दिवशी वार्डन म्हणाली, सुगंधा, आज राशन येणार आहे. एका रिक्षातून राशन येईल. तू लिस्ट घे आणि सगळं सामान व्यवस्थित चेक करून आत ठेव. मी बाहेर उभी राहून त्याची वाट बघत होते. थोड्या वेळाने एक रिक्षा आली आणि एक तरुण मुलगा त्यातून उतरून सामान काढू लागला. मी अचानक त्याच्याकडे पाहिलं आणि स्तब्ध झाले, कारण तो दुसरा तिसरा कोणीही नव्हता तर अभिषेक होता. त्यानेही मला पाहिलं आणि तोही चकित झाला. तो सगळं सामान तिथेच सोडून माझ्याकडे धावत आला आणि म्हणाला, तू कुठे गेली होतीस? तुला माहीत आहे का तुझा भाऊ तुझ्यासाठी किती काळजीत आहे? मी म्हणाले, हे तू काय बोलत आहेस आणि तू कुठे गेला होतास? तर तो म्हणाला, माझ्या आईची तब्येत खूपच बिघडली होती. मी तिला घेऊन मुंबईला गेलो होतो आणि तिच्या उपचारात बरेच दिवस गेले. पण जेव्हा मी परत आलो तेव्हा मी तुझ्या खोलीच्या खिडकीतून तुला शोधत राहिलो, पण तिथे तू नव्हतीस. मी आसपासच्या लोकांकडे विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की तुझ्या भावाने तुझं लग्न लावलं होतं, पण वरात परत निघून गेली. त्यानंतर तुझ्या भावाने तुला घराबाहेर काढलं, पण आता तो तुला खूप शोधतो आहे. फक्त तोच नाही तर मीही तुला खूप दिवसांपासून शोधत होतो. मी आश्चर्याने विचारलं, माझे भैया मला का शोधत आहेत? वहिनीने माझ्यावर आरोप लावले होते. माझी काहीही चूक नव्हती तरीही. तो म्हणाला, माझ्याविषयी तुला खरंच काहीही कळलं नाही का? तुला असं वाटतं की मी फक्त तुला डोळ्यांनीच इशारे करायचो? मी खूप आधीपासून तुझ्यावर प्रेम करत होतो. मी तुला माझ्या प्रेमाची कबुली देणारच होतो, पण अचानक माझ्या आईची तब्येत बिघडली आणि तिला हॉस्पिटलमध्ये भरती करणं खूप आवश्यक होतं. त्यामुळे मला खूप वेळ लागला. तुझा भाऊ तुझ्यासाठी खूपच अस्वस्थ आहे आणि तुला सगळीकडे शोधत आहे. ज्या नोकरावर तुझ्या वहिनीने आरोप केला होता तो काही दिवसांनी परत आला.
तेव्हा तुझ्या भावाने त्याला बेदम मारहाण केली आणि तुझ्याबद्दल विचारू लागला. तेव्हा तो नोकर म्हणाला की का मी तुमच्या घरातून पळून जाईन? मी सुगंधा दिदीला पळवण्याचा विचारही केला नाही. उलट मी सुगंधा दिदीच्या लग्नाच्या आदल्या रात्रीच वहिनींशी बोलून गेलो होतो की माझ्या वडिलांची तब्येत अचानक खूपच बिघडली आहे. त्यामुळे मी वहिनींकडून काही पैसेही घेतले होते आणि त्यांना सांगितलंही होतं की मला जवळपास एक महिना लागू शकतो, कारण माझ्या बहिणीचं लग्न होतं. तुम्हाला खात्री नसेल तर तुम्ही माझ्या गावात फोन करून विचारू शकता. तेव्हा तुझा भाऊ आपलं डोकं धरून खाली बसला आणि जोरजोरात रडू लागला. तो म्हणत होता, या खोट्या कपटीबाईमुळे मी माझ्या बहिणीला घराबाहेर काढलं. तुझा भाऊ तेव्हापासून तुला शोधत आहे. तो आपली चूक मान्य करून खूपच लाजीरवाणा वाटतो आहे आणि मीही तुला शोधत आहे, कारण मी फक्त तुझ्यावरच प्रेम करतो. आज तू मला पुन्हा भेटलीस. प्लीज माझ्यासोबत घरी चल आणि तुझ्या भावाला माफ कर. आज माझ्यासमोर अभिषेक उभा होता आणि त्याने आपल्या प्रेमाची कबुलीही दिली होती. मला अजून काय हवं होतं? अभिषेक मला घरी घेऊन गेला. जेव्हा भैयाला समजलं की मी घरी परत आली आहे तेव्हा तो आनंदाने वेडापिसा झाला. त्याने मला रडत मिठी मारली आणि माझी माफी मागू लागला. वहिनीनेही माझी माफी मागितली. मी दोघांनाही माफ केलं. भैयाला स्वतःच्या चुकीची खूप वाईट वाटत होतं आणि वहिनीलाही खूप पश्चाताप होत होता, कारण भैयाने तिला खूप काही सुनावलं होतं. त्याने तर एवढंही सांगितलं होतं की जर माझी बहीण परत आली नाही तर मी तुला घटस्फोट देईन. काही दिवसांनी अभिषेक आपल्या आईसोबत माझ्या लग्नाची बोलणी करण्यासाठी आला. भैयाने आनंदाने माझं लग्न त्याच्याशी ठरवलं. थोड्याच दिवसात माझं अभिषेक सोबत लग्नही झालं. वहिनीने मला बदनाम करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती यशस्वी झाली नाही. तिने माझ्या विश्वासाशी खेळ केला होता. माझ्या भावाला माझ्या विरोधात भडकवलं होतं. पण सत्य कधीच लपून राहत नाही. शेवटी ते उघडकीस येतच.